महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये होमिओपॅथी डॉक्टराचा समावेश करण्याचा निर्णय राज्य सरकारने एका अध्यादेशाद्वारे घेतलाय. आता या निर्णयाला राज्यातील M B B S doctor असलेली संघटना I M A अर्थात इंडियन मेडिकल असोसिएशननं विरोध केलाय. त्या अनुषंगाने I M A लातूरतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं असून शासनाने हा निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. या निर्णयामुळे होमिओपॅथी डॉक्टर सहा महिन्याचे कोर्स करून रुग्णांना तपासू लागले तर रुग्णांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. जर शासनाने हा निर्णय मागे नाही घेतल्यास भविष्यात राज्यव्यापी आंदोलन उभारण्याचा इशारा इंडियन मेडिकल असोसिएशननं दिला आहे.
Homeopathy B H M S याचं शिक्षण हे पूर्णपणे वे वेगळं आहे आणि आमच्या ॲलोपॅथीचं एम बी बी एसचं शिक्षण हे पूर्णपणे वेगळं आहे. दोन्ही शिक्षण एकदम भिन्न आहेत. असे असतानाही फक्त केवळ सहा महिन्याचा मॉडर्न मेडिसिनचा ब्रिज कोर्स करून कुठलेही एम बी बी एस डॉक्टरांना विचारा की एम बी बी एसला म्हणजे साडेपाच वर्षाचा कोर्स करूनसुद्धा आपल्याला वाटतं हा अपुरा आहे की काय, आणि केवळ सहा महिन्यामध्ये ब्रिज कोर्स करून ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करणं किंवा या रजिस्टरमध्ये नोंद करून पेशंटमध्ये कन्फ्युजन निर्माण करणं हे आमच्यासाठीच नाही तर पेशंटसाठी सुद्धा घातक आहे. आता शासनाने का निर्णय घेतला माहीत नाही, कारण आम्ही नेहमीच विरोध करत आलेलो आहेत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट पण आहे. I M A या विरोधात न्यायालयामध्ये पण गेलेली आहे, केस चालू आहे, तरी हा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता काही म्हणतात, मला शासनाचं माहीत नाही की कदाचित डॉक्टरांची संख्या किंवा डॉक्टर टू पेशंट रेशो कमी असेल, पण ते याच्याने होऊ शकत नाही. कुठली गोष्ट कमी आहे म्हणून तुम्ही ब्रिज करून काही साध्य करू शकत नाहीत, कारण हा पेशंटच्या जीवाचा खेळ आहे. जीवाशी खेळण्यामध्ये तिथे कॉम्प्रोमाइज चालत नाही आणि कुठले शॉर्टकट्सही चालत नाहीत, लॅटरल एंट्रीज पण चालत नाहीत.
नितीन बनसोडेसह bureau report, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.